कोण म्हणते देवता? मी तर सुजनांच्या रक्षणासाठी, लेकीबाईच्या आत्मधैर्य जागृत करण्यासाठी साक्षात अवतरलेली सौदामिनी, हिंदवी स्वराज्याची स्थापनातून प्रकटलेली शहाजीराजे भोसल्यांची राणी जिजाऊ, सिंदखेडीचे पराक्रमी सरदार लहुजीराव जाधवांची मी सोनसरी कन्या जिजाऊ बोलते. शिवबांची प्रतिपराक्रमी स्वाभिमानी निर्णयाला, विजयश्रीला आशीर्वाद देऊन त्याला प्रेरणा देणारी आदर्श माता जिजाऊ बोलते. आया बहिणीच्या लज्जेला हात घालणाऱ्या त्या रांझ्याच्या पाटलाचा हातापायाचा चौरंग करायला लावणाऱ्या त्या सरंजाम शिवबांची मी जिजाऊ बोलते. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला माहेरवाशीण म्हणून तिला चोळी बांगडी घालून तिचा आहेर करून सन्मानाने तिच्या घरी पाठवणाऱ्या त्या पाठीराख्या विश्वबंधू शिवबांची मी जिजाऊ बोलते. शिवबा, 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 कुठे आहात तुम्ही? होय, पाचळ्यांच्या समाधीतून पुन्हा दत्वेशाने खडबडून जागी झाली, व्यथित झालेली तुमची वीरमाता, तुमची आई शिवबा जिजाऊ आली आहे. आलो आहोत आम्ही. आज आमच्या रक्ताचा थेंब थेंब पेटून उठलाय. लेकीबाईच्या आबरूची पायमल्ली होताना आम्ही दुःखाने, लज्जेने, शर्मेने, रागाने उभे जळत आहोत. हे राज्य हिंदूचे व्हावे हे स्वप्न आम्ही तुम्हाला दिले. हिंदू म्हणजे सर्व मायेची पाखर, हिंदू म्हणजे सर्व न्याय, धर्म, संस्कृती, सभ्यतेचा संस्कार. हिंदू म्हणजे सर्व न्याय, धर्म, संस्कृती, सभ्यतेचा संस्कार. प्रत्येकाला आपल्या कर्तव्याचे भान आणि हक्काची जाण म्हणजे हिंदू. नित्य मूल्याची चाल आणि तिची भूती हे हिंदुत्व प्राणपणाने जपण्याचे भान. शिवबा, त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांना सवड घेण्यासाठी आम्ही कितीतरी संघर्ष, व्रत, वैकल्य करून तुमच्या जन्माची प्रतीक्षा केली. जे जे उत्तम, उदात्त, उन्न आणि महान मंगल होते की ते सारे संक्रमित करणारी तुझी आऊसाहेब शिवबा आज तुम्हाला साद घालत आहे. उठा शिवबा, उठा. आज तुम्हाला समाधीतून जागं व्हायलाच हवं. प्रसंगच आज काय आता झिजून भागणार नाही. आज कुठल्या लढाईवर नाही जायचं, पण पुन्हा एकदा न्याय तख्तावर बसण्याची गरज आहे शिवबा. आज तुमची न्यायबुद्धी पणाला लावायची आहे. पाहिलीत, पाहिलीत आमच्या कमरेची तलवार कुणासाठी, कुणाला द्यायची असेल ही? आपल्याच लोकात, आपल्याच कामांध, मदांध आणि पिसट झालेली नराधम आणि पशु झालेली ही आपली कशी म्हणू, कशी म्हणू ही आपली? खरं तर या नराधमच्या नरडीचा घोट घ्यायला आमचेच हात शिवताय, पण माझ्या संस्काराचे काय? माझ्या संस्काराचे स्तन होऊन आत्मसंतुष्ट आणि सिद्ध झालेले तुम्ही आणि तुमच्या पदरी असलेली साथ. धन्यवाद.